हिंदू धर्मामध्ये गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व असून आई-वडिलांच्या सेवेप्रमाणे गोमातेची सेवा केली पाहिजे. प्रत्येकाच्या दारासमोर गोमाता असावी. तिचं संवर्धन आणि संरक्षण करणे ही प्रत्येक हिंदू धर्मातील व्यक्तीची जबाबदारी आहे. माणसानं कसं जगावं हे रामायण शिकवते, तर माणसानं कसं मरावं हे श्रीमद भागवत शिकवते. राष्ट्रासाठी कसं जगावं हे छत्रपतींचे चरित्र शिकवते, तर राष्ट्रासाठी कसं मरावं हे धर्मवीर संभाजी महाराजांकडून शिकावं. त्यामुळे हिंदू धर्मातील तरुण तरुणींनी आपली संस्कृती आणि संस्कार जपण्याची गरज असल्याचे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय शिवचरित्र व्याख्याते विजय तनपुरे यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील शिरापूर करडवाडी येथे श्रीकृष्ण गोशाळेमध्ये दीपक महाराज काळे यांच्या प्रयत्नातून हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा मंगळवारी आयोजित करण्यात आला होता. लालदासजी महाराज, महंत भास्कर गिरीजी महाराज, संजय महाराज पाचपोर, आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्ञानेश्वर महाराज तांबे यांच्या कीर्तन सेवेने आणि महान शिवामय कथाकार विजय तनपुरे यांच्या व्याख्यानाने या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सांगता झाली. गेली बारा वर्षापासून दीपक महाराज काळे पाचशेहून अधिक गोमातांचं पालनपोषण करत आहेत. अनेक गोमातांचं त्यांनी गोहत्येपासून संरक्षण केलं, त्यांना जीवदान दिलं. गोमातेची सेवा सर्वश्रेष्ठ सेवा असून तरुणांनो विचार बदला आणि धर्मकार्यासाठी एकत्र या. यशस्वी जीवन जगण्यासाठी चांगला आहार महत्त्वाचा असून व्यसनापासून दूर राहा, असे आवाहन ज्ञानेश्वर महाराज तांबे यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाप्रसंगी कल्याण महाराज शिंदे, घनश्याम महाराज शिंदे, श्रीराम सेनेचे सागर बेग, कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय मरकड, पालवे महाराज, रामेश्वर महाराज जरे, पंडित महाराज भुतेकर, कारभारी महाराज झरेकर, किशोर महाराज गडाख, गोरक्षक सारंग मंत्री, बंटी पठारे, नामदेव जायभाये, सचिन परदेशी, विवेक मोरे, बाळासाहेब गीते, संजय बुधवंत यांच्यासह अनेक गोसंरक्षक गोभक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाने या हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सांगता झाली. उपस्थितांचे आभार श्रीकृष्ण गोशाळेचे प्रमुख दीपक महाराज काळे यांनी मानले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
लय चालेल का पाकिट? अरे घेणं देणं कंदील लावून येणं आणि येड्याच्या खिशाला चार चार पेन. अरे जगत असताना आपण जगतोय कसं, वागतोय कसं, आपल्या घरात आहार काय आहे? मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना, काही काही जण दारू पिऊन ते म्हणतात एक मराठा लाख मराठा. पण एक लक्षात ठेवा, आपल्या परिसरामध्ये इथून पाच किलोमीटर किती तगडे तगडे पोर आहेत मला सांगा. आपले आपले म्हणजे मांग, महार, चमार, कुंभार, तेली, धनगर, वंजारी, माळी, साळी, कोळी, लव्हार, सुतार, सांभार, हे अठरा पगड जातीतले बहुजन समाजातले किती तगडे पोर आहेत मला सांगा. सुपारी खात नाही, व्यायाम करतात दोन टाइम, आहार शुद्ध घेतात, असे किती आहेत इथं परिसरात. आपल्या पोराच्या माग लागले ना सहाशे मीटर मध्ये अशी जीभ बाहेर निघाली की, म्हणजे झोपलेली त्या जागी, त्या झोपेतून नाही, ही अज्ञानाची झोप आहे. आणि आमच्याकडे सगळे आणि मायामुळं गाव चालत. फळगुट्या येचून जाग होय तू, हो, नाही तर इचरून मारित बर. नाही नाही सांगतो तुम्हाला मी, विचारून मारतात. जागे व्हा, रक्षण, स्वतःच रक्षण, स्वतःच्या मुलीचं लेकीचं रक्षण, धर्माचं रक्षण करा.
ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे डफावर थाप तुणतुण्यातान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवरायाच गातो गुणगान जी जी जी. आधी नमन महाराष्ट्राला, आधी नमन महाराष्ट्राला, भारत मातेला, बाबा साहेबाला, बाबा साहेबाला, शाहीर देशमुखाला. नमन माझे माता पित्याला, नमन माझे माता पित्याला, तोर बंधुला, शाहिरी साज चढविला, शाहिरी साज चढविला, नगर जिल्हा राहुरी तालुक्याला. आज गातो शिवतंत्राला, आज गातो शिवरायाला, शाहीर विजय गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जिरहाजी जी.
मंडळी, पावणे चारशे वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला. अरे तरी सुद्धा त्या जाणत्या राजाचं नाव घेतल्यानंतर ऐंशी वर्षाचा म्हाताराही खवळून नाचायला लागतो. अशी ताकद राजाच्या नावामध्ये आहे. म्हणून जेव्हा संकट येईल ना, असताना तुम्ही संकटी मंद होते मती, आठवा तेव्हा शिवराया, आठवा तेव्हा शिवराया, बळ मनगटा तुम्हा द्याया, बळ मनगटा तुम्हा द्याया, शिवशक्तीच धरील छाया. रजी जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद.
हे सगळे आदरणीय तनपुरे साहेब हे सगळे मदत करणारे लोक आहेत.
होय.
यांच्या जीवावरती गोशाळा चालते. वर्षभर हे चारा देत असतात, सर्व या ठिकाणी मदत करत असतात. म्हणून काही गोरक्षक या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या गोशाळेचे पन्नास केस लढणारे वकील देखील या ठिकाणी हजर आहेत.
जय हो.
ॲडव्होकेट नामदेव जायभाय साहेब.
जय भाई साहेब की जय हो.
बरं, नुसत्या केस लढत नाही, त्यांची पंगत पण होती. म्हणजे गायीची सेवा पण करतात, इथं विनामूल्य काम करतात महाराज.
आणि ते
एक रुपया घेत नाहीत गोशाळेकडून, विनामूल्य, आणि वरून आपल्याला ते दक्षिणा पण देतात.
क्या बात,
आणि म्हणून तुम्ही म्हणताल त्यांना काय मिळालं, त्यांना पण माहित नाही. एनडीए मधून त्यांच्या मुलाचं अधिकारी म्हणून महाराज सिलेक्शन झालं.
सोपं आहे काय गोष्ट?
मुलगा क्लास वन होईल त्यांचा. गोशाळेने काय दिलं त्यांना तुम्ही म्हणताल, गेल्या दहा वर्षापासून ते काम करतात आणि अगोदर त्यांनी फक्त माझ्यासोबतच काम केलं. आता ते बऱ्याच ठिकाणी जोडले गेले जिल्ह्यात. हरकत नाही, वाढलंच पाहिजे काम माणसाचं. पण या गोशाळेने त्यांना काय दिलं तर त्यांचा मुलगा अधिकारी करून दिला. मी तुम्हाला सांगतो, दत्ताचे ते भक्त आहेत, पण दत्त लवकर आशीर्वाद देणार नाही असं महाराजांनी सांगितलंय. आणि खरी खरी परिस्थिती, गाय आणि साधूच आशीर्वाद देऊ शकतो, कोणी देऊ शकत नाही महाराज.
बाकी कोण नाही.
मी पाचपोर महाराजांना म्हणलं, महाराज तुमचे आशीर्वाद आहेत. ते म्हणले ते बोलूच नका, आपले कुणाचेच आशीर्वाद नाहीत.
होय
आशीर्वाद फक्त गायीचे, गायीचेच, तीच आशीर्वाद देऊ शकते. जर ती तडफडत पडली आणि तिला जर आपण उचलून बसवलं तर ती शंभर टक्के आशीर्वाद देते. संजू भाऊ, तुमचा देखील उद्धार झालेला आहे, तुम्ही मदत केलेली आहे वेळेला, आणि म्हणून सर्वजण या ठिकाणी आपण आलात, आपली सर्व संस्था आलेली आहे.
हो
आदरणीय महाराज या ठिकाणी बोलतील. पहा, महाराज विदेशात जाऊन बोलतात, त्यांना ऐकण्यासाठी.
हो, लय लय मोठं काम आहे.
आणि महाराजांनी सांगितलं, ढोक महाराज सुद्धा त्यांच्याकडे तिथून पुढे जात नाहीत. महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार त्यांच्या भेट घेतल्याशिवाय पुढे जात नाहीत. म्हणजे नक्कीच काहीतरी असलं पाहिजे. महाराज एक तास बोलतील, एका तासात आपण सगळं संपू आणि पंधरा मिनिटात जेवण करू. जेवायला काही जास्त वेळ लागत.